मित्रांनो, सगळ्यांनाच पडलेला प्रश्न होता. हां, लोक विचारत पण होते की एवढ्या घटना घडतायत आणि अनिलजी तुम्ही कुठे गायब आहात? तर त्याचं खरं असं उत्तर आहे की मी नेहमीच मुलीकडे अमेरिकेला दरवर्षी जातो. यावेळेला इलेक्शन अमुक तमुक काही ना काही कारणांनी ते मागे राहिलं होतं, तर त्यामुळे एकदा दणदणीत असं इलेक्शनचा रिझल्ट प्रेडिक्ट केला, जो बरोबर ठरला बऱ्यापैकी, आणि अमेरिकेला निघून गेलो. आणि दीड दोन महिने, जवळजवळ दोन महिने असे होते की ज्यावेळेला मी महाराष्ट्राच्या राजकारणाशी याच्याशी बातम्या पण बघत नव्हतो. काय काय नाही. आता आल्यावर बघितल्या, त्याचा अंदाज घेतला, लोकांशी बोललो आणि आता पुन्हा आपली मस्ती कुस्ती हां सुरू करूया. धन्यवाद.